अवसरी बुद्रुक येथे पवित्र काशी यात्रा व आयोध्या दर्शन सोहळा मोठ्या उत्साहात झालाय. पवित्र काशी यात्रा दर्शनाचं हे 12वं वर्ष असून गावातून पदयात्रा काढत यात्रा कीर्तनानं साजरी करण्यात आली आहे. यावेळी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हरिभक्त परायण भीमराव महाराज हांडे यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. यावेळी सोबत हरिभक्त परायण नितीन महाराज वाळके, हरिभक्त परायण कैलास महाराज नाईकरे, हरिभक्त परायण भरत महाराज खामकर व चैतन्यमय आध्यात्मिक वारकरी गुरुकुल आळंदी यांची साथ लाभली आहे. यावेळी अनुसया उन्नती केंद्राच्या किरणताई दिलीपरावजी वळसे पाटील, ज्येष्ठ पत्रकार DK Walse Patil, Rashtrawadi Congress महिला अध्यक्ष सुषमाताई शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. कीर्तनानंतर विशेष सत्कार झालेत. मग प्रमुख पाहुणे म्हणून DK Walse Patil, ज्येष्ठ पत्रकार व किरणताई वळसे यांची भाषणे झाली. यानंतर अन्नप्रसाद म्हणून स्वादिष्ट जेवण, मासवडी आणि भाकरी याने सांगता करण्यात आली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते आयोजक अशोकांना हरिभाऊ हिंगे पाटील यांनी पवित्र काशी यात्रा व अयोध्या दर्शनासाठी प्रत्येकी 500 रुपयांमध्ये 151 महिला व पुरुष यांना स्वखर्चाने यात्रेसाठी घेऊन गेलेत.